नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. एक ते दहा तारखेपर्यंत आजारी असल्यामुळे मी बरेचसे व्हिडिओ टाकू शकले नाही. आज मी हा व्हिडिओ टाकते. katori ब्लाऊजचे दोन कटिंग आहेत. तर हा ब्लाऊज पीस आणि एक अस्तरवर आपले कटिंग आहे. तर त्याच्या अगोदर मी पेपर पॅटर्न कटिंग केलेला, तुम्ही बघू शकतात एकाच कस्टमरचे दोन. तर हा ब्लाऊज पीस, हे अस्तर आणि हे साडीतला पीस. तर एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत. तर त्याची कटिंग तुम्ही पूर्ण बघा आणि कटिंग आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. आपण पेपर पॅटर्न अगोदरच काढून ठेवलेले. ज्यावेळेस गर्दी असते तर त्यावेळेला मी बऱ्यापैकी पेपर पॅटर्नवरच कटिंग करते. आता याच्यामध्ये मी कमी जास्त कसं करायचं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. तर कस्टमरची जेवढी उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पेपर पॅटर्न कशा पद्धतीने यूज करायचं मी तुम्हाला सांगते. आता कस्टमरची उंची शिवून तेराची आहे तर आपण चौदा इंचावर एक मार्किंग करायची. पेपर पॅटर्न कितीचा पण असू द्या उंचीला काही फरक नाही. नंतर एक आपण लाईन आखून घ्यायची. आता छत्तीस चेस्ट आहे, छत्तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा. तर कशा पद्धतीने आपण हे केलं पाहिजे, चौथा भाग काढला पाहिजे टेपच्या साहाय्याने. तर साडे सॉरी नऊ इंच हा चौथा भाग येतो. तर नऊवर आपण एक पॉईंट दिला, दोन इंच आपलं शिलाई मार्जिन झाली, बरोबर. आता आपल्याला तिसरा पॉईंट कोणता द्यायचा, कंबर. कंबर आहे तीस इंच, तर तीस इंचाचा चौथा भाग निघतो साडेसात इंच. साडेसातवर एक पॉईंट दिला, एक इंच पाठीमागचा टक्स गेला आणि दीड इंच शिलाई मार्जिन दिली. आता एका ताईंची कमेंट होती चेस्टमध्ये जास्त घेतलं दोन इंच शिलाई मार्जिन आणि कमरेमध्ये दीडच इंच घेतलं. तर चेस्टमध्ये उभार भाग असतो तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच जास्त घेऊ आणि कमरेमध्ये कमी असतो तर इथं दीडच घेतले. किंवा आता हे माप किती बसलं जवळजवळ असं पूर्ण जेवढं बसतं त्याच्यातून आपल्याला अर्धा इंच तरी हे खाली घेतलं ना तरी चालतं. म्हणजे आता हे जवळजवळ अकरा बसलं तर इथं साडे दहा जरी घेतलं तरी परफेक्ट होऊन जातं मापामध्ये. आता ही लाईन आपण अशी आखून घ्यायची. आता हे झालं. त्याच्यानंतर आपण गळा किती घ्यायचा आहे, गळ्याचा एक पॉईंट काढू. आता गळा आपला आहे कस्टमरच्या आवडीनुसार.
आठ इंचाचा, तर नऊवर आपण साडेआठवर आपण एक मार्किंग करू. पाहू शकतात साडेआठवर मार्किंग केली कारण अर्धा इंच शोल्डर मुडपण्यात जातं. आता खाली आपण तीन इंचावर ब्रॉड ठेवू. आता पाहू शकतात तुम्ही. आणि नंतर आता पेपरची उंची किती पण असू द्या, आता पेपरची उंची आपण चेक करू, साडे चौदा आहे म्हणजे हा शिवून साडेतेराचा होईल, पण कस्टमरला कितीचा लागतोय शिवून, तेरा इंचाचा. मग पेपर थोडासा खाली जरी गेला तर काही हरकत नाही. आपल्याला पॉईंट कोणता ठेवायचा लक्षात, वरचा पॉईंट लक्षात ठेवायचा, एकदम परफेक्ट. मग आता याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे बघू शकतात, माप कुठपर्यंत आलंय. आता ही लाईन आपली कुठपर्यंत जाते, नॉर्मल फरक आहे, तर एवढा फरक जरी आपण ठेवला तरी काही हरकत नाही, किंवा कट जरी केला तर काही हरकत नाही. आता आपल्याला हे जे आपण लाईन आत्ता आखली जी पेपर कटिंगची होती ती आपण कशी कव्हर करायची मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. आता आपण ॲडजस्टमेंट कसं केलं पाहिजे, तर पे-, जर कटोरी ह्या बाजूला बसली तर बसून घ्या, नाही बसली तर आपण इथं हा भाग ठेवू, जिथं ॲडजस्ट होईल त्या ठिकाणी आपण ठेवून घ्यायचं आहे. बाकीचं जसं पूर्ण आहे तसं त्यानुसार आपण याची कटिंग करायची. बघू शकतात. आता याच्यानंतर आता आपल्याला फिटिंग ह्या बाजूने येणार, बरोबर, कटोरी इकडच्या साईडने जोडण्यात येणार. आता हा जो, जो आपण हा पाठीचा भाग इथून लाईन आखून घेतली म्हणजे हा भाग आला तो, इथं थोडं पण नाही, पण हा अंतर किती आला जिथं आपल्याला थोडंसं कमी करावं लागेल, बरोबर. आपण ही पेपरची लाईन होती आणि ही आपण आखून घेतलेली लाईन होती जे कस्टमरचं मी अंगावर माप घेतलेला, मग जेवढं हे आपण जास्त घेतले तेवढं आपण हे कमी करू, म्हणजे एवढं आपण याच्यातून आपल्याला कमी करायचं, बरोबर. मग ते आपण कुठपासून आपण हे केले ते आपण लक्षात घेऊ, म्हणजे इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे एकदम परफेक्ट असं आपली कटिंग होऊन जाते, बरोबर. आता आपल्याला ठेवायची ती म्हणजे कटोरी. आता तुम्हाला जिथे ॲडजस्ट होईल त्या ठिकाणी तुम्ही सगळे माप ठेवून तुम्हाला कटिंग करून घ्यायचे. आता मी इथं कटोरी ठेवून घेतली जिथे मला ॲडजस्ट झाले कपडा.
अशा पद्धतीने आता ही झाली आपली कटोरी. आता आपल्याला कशामध्येच कुठं वाढवायचं नाही, आपल्याला क्रॉस पट्टी पण ठेवून घ्यायची. क्रॉस पट्टीमध्ये फक्त अर्धा इंच वाढवायचे, कारण ही क्रॉस पट्टी मी एक्स्ट्रा घेतलेली नाही. ज्यावेळेस मी पेपर कटिंग केली तर पेपर कटिंगचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का क्रॉस पट्टी का वाढवावी लागते. जे नवीन आहेत त्यांनी कटिंग बघा. आता सगळ्यात अगोदर म्हणजे आपण आता हा गळ्याचा अंतर नाही घेतला तर आपण हा भाग ठेवून जरी गळ्याचा पॉईंट दिला तरी चालते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. किंवा मग अडीच इंच हा गळा आलाय तर अशा पद्धतीने आपण गळा कट करू शकतो. आणि शोल्डर किती आलाय मी तुम्हाला सांगते, जवळजवळ पावणे सहा इंच शोल्डर आले. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतोय हा. कस्टमर चेस्टमध्ये कमी आहे आणि शोल्डरमध्ये जास्त आहे. आता गळा याचा आठचा आला म्हणून आपण पावणे सहा याचा शोल्डर ठेवला. समजा गळा डीप जर असता दहा अकराचा तर आपण साडेपाचचा शोल्डर ठेवला असता. आता आपण इथून कट नाही द्यायचा, खालच्या साईडने कट द्यायचा. काय होतं, खालच्या साईडने कट दिला म्हणजे आपल्याला वरचा भाग पूर्ण कामा येईल काचपट्टीसाठी, बटन पट्टीसाठी. म्हणजे जेवढं आपण काळजीपूर्वक काम करू तेवढं चांगलं. आता आपले डेली व्हिडिओ पडत जातील. आता जसं मी हा ब्लाऊज कट केलाय त्याचनुसार मी अस्तर कट करणार, हे पूर्ण माप ठेवून, कारण आता आपल्याला एकच याच्यामध्ये बदल करायचा होता, दुसरा डायरेक्ट आपण कट करू शकतो. बाकीच्या उरलेल्या छोट्या छोट्या पट्ट्या आपण काच पट्टी किंवा बटन पट्टी याच्यामध्ये वापरू शकतो. आता पीस चांगला आहे म्हणून मग मी पाहिजे तसा त्याला हलवते, पण ज्यावेळेस आपण पीस ठेवतो तर जे नवीन आहे त्यांनी टाचन पिन जरी लावले तरी काही हरकत नाही. टाचन पिनने काय होतं, मागं पुढं होत नाही, स्थिर कपडा राहतो. निघली आपली क्रॉस पट्टी आणि ही झाली आपली कटोरी. एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज बसतोय. कस्टमरच्या याच्या अगोदरच्या ह्याच मापावर आपण कटिंग केलेली, तर त्यानुसारच आपण परत दुसरे पण ब्लाऊज घेतलेत. आणि हा ज्यांना पेपर कटिंग लागत असेल त्यांनी कमेंटमध्ये नंबर टाका आणि जे फेसबुकला आहे त्यांनी डी एम करा, म्हणजे आपण नक्की त्याच्यावर बोलू. अशा पद्धतीने आपले पूर्ण कटिंग आता आपण बाही कटिंग घेऊ. तर मी चार पदरामध्ये आपण घडी घातली. आता याला फिटिंगच्या वेळेला मी ॲडजस्ट करते, त्याच्या अगोदर आपल्याला घडी कितीची आली पाहिजे ते तुम्हाला मी सांगते. आता आठ इंच तर साडेनऊची तरी घडी आली पाहिजे. आठ इंच इथपर्यंत आले आणि थोडंसं आपल्याला अर्धा इंचाचे कमी, तर मग आपण मागं पुढं काही करणार नाही आहे, असंच आपण ठेवू. आता याला काय करायचं आहे आपल्याला, या साईडला आपल्याला येणार हात शिलाई, तर आपण याच्यासाठी सव्वा इंच कपडा सोडून दिला आहे आणि सहा इंचाची बाही आहे तर सव्वा सहावर आपण एक मार्किंग केली, म्हणजे आपल्याला बाही एवढे लागते तर शिवण्यासाठी आपण एवढं घेतले. तर आपण वरच्या पॉईंटपासून इथं लाईन आखून घेऊ. नंतर आपल्याला अडीच ते पावणे तीन इंच आपण खाली आलोय, बरोबर. आता बाहीचा दंडघेर आहे साडेसहा इंच, साडेसहावर आपण एक पॉईंट दिला आणि दीड ते दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची, म्हणजे ही मार्जिन आपण इकडं जाईल आणि हा पॉईंट आपला इथं राहून जातो. आता आपल्याला आकार देताना अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आकार आहे. आणि मी फ्रंट आकार कधी देते, ज्यावेळेस आपल्याला शिवायचं आहे त्यावेळेला मग मी मागचा पुढचा भाग कट करते. तर मी तुम्हाला हाच कटिंग करून दाखवते. अगोदर पाठीमागचा पॉईंट कट करायचा आहे, बघू शकता. आणि ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो तर पॉईंट लक्षात येण्यासाठी जे आपलं कपडा आहे किंवा मग असं जरी धरलं तरी लक्षात येऊन जातं. आता आपल्याला इथं कट मारायचं नाही, तर ह्या साईडला कट द्यायचा आहे, कारण ही आपली फिटिंगची लाईन आहे. इथं आपण थोडंसं टच जरी केलं तरी चालते. इथं एक टच केलं आपण. आता हे डायरेक्ट दोन भाग मी बाजूला करते आणि पाहू शकता अशा पद्धतीने आपली बाही जवळजवळ ही तयार झाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.